मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा हप्ता मिळण्यासाठी मार्ग मोकळा. राज्य सरकारच्या माध्यमातून जून महिन्याच्या हप्त्यासाठी तब्बल चारशे दहा कोटी निधी मंजूर आणि वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती तुम्ही पाहत आहात हा जी आर महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र शासनाने दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. या जी आर नुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जून महिन्याच्या हप्त्याकरिता तब्बल चारशे दहा कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. राज्यातील अनुसूचित जमाती नवबौद्ध घटकातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांसाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेचा उद्देश राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, पात्र महिलांना जून महिन्याचा हप्ता लवकर त्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे जमा होणार आहे. या योजनेचा लाभ अनुसूचित जाती नवबौद्ध घटकातील महिलांना, घटस्फोटित, विधवा किंवा परित्यक्त्या महिलांना मिळतो. प्रत्येक पात्र महिलांना दीड हजार रुपये थेट त्यांच्या खात्यात जमा केले जाते. ही प्रक्रिया जी आहे निधी वितरित करण्याची बीम प्रणालीद्वारे थेट आता महिला व बाल विकास विभागाने हा निधी वर्ग केलेला आहे. लाभार्थ्यांची यादी जिल्हानिहाय व गाव पातळीवर तयार केली जाते आणि पात्र लाभार्थी महिलांच्या अकाउंटमध्ये, जो तुमचा अकाउंट आहे आधारशी संलग्न, त्या अकाउंटमध्ये थेटपणे पैसे वितरित होणार आहे. हा निधी पुढील काही दिवसांमध्ये थेट पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यासाठी आपले नाव यादीत आहे का हे स्थानिक कार्यालयात किंवा पोर्टलवरती तपासून घ्या. आणि हा शासन निर्णय महिला व बाल विकास विभागाच्या मार्फत अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेला आहे, ज्याचा स्क्रीनवरती तुम्ही पुरावा म्हणून पाहू शकता. अशाच महत्त्वाच्या योजना अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या लाडकी बहिणींना शेअर नक्की करा. जूनचा हप्ता लवकरच मिळणार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.